शिरोळ तालुक्यातील तेरवाड गावात विकास कामांचा धडाका सुरू आहे. येथील गंगापूर विभागात रस्ते आणि गटारीची अवस्था दयनीय झाली होती. सर्वत्र घाणीचं साम्राज्य निर्माण झालं आणि त्यामुळे या गंगापूर विभागाचा विकास करायचा आणि स्वच्छ सुंदर गंगापूर म्हणून पुढे आणायचं या दृष्टीनं या विभागातील युवा नेते, माजी उपसरपंच, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य जालिंदर शांडगे यांनी आपले सत्ताधारी सहकारी सरपंच पौर्णिमा गोंधळी, उपसरपंच विजय गायकवाड, आघाडीचे नेते माजी सरपंच संजय अनुसे, हर्षवर्धना भुयेकर, शशिकला वाडीकर, लक्ष्मीबाई तराळ, सुगंधा वरडर यांच्या सहकार्यानं पंधरावा वित्त आयोग आणि दलित वस्ती सुधार योजनेतून गंगापूर येथील वॉर्ड क्रमांक पाचमध्ये पंधराव्या वित्त आयोगातून निधी मंजूर करून येथील गल्ली क्रम नंबर एकमधील जालिंदर शांडगे घर ते संग्राम जगताप घर तसेच राजेंद्र सुतार घर ते प्रताप नल्ला घरापर्यंत भुयारी गटारीचं काम पूर्णत्वास आलं. तसेच वॉर्ड क्रमांक चारमध्ये दलित वस्ती सुधार योजनेतून गल्ली नंबर तीन येथील स्वप्नील माळी ते कुमार पाटुकले घरापर्यंत भुयारी गटारीचं काम पूर्ण केलं. तसेच येथील शिवलिंग मंदिर ते देसाई घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करून विकास कामं पूर्णत्वास आली. दरम्यान तेरवाड येथील गंगापूर विभाग हा सर्वसामान्य मोलमजुरी करून उदरनिर्वाह करणाऱ्या नागरिकांची वस्ती आहे. या विभागात जाण्या येण्यासाठी रस्त्यांची दुरावस्था झाली होती. तसेच उघड्या तुंबलेल्या गटारीमुळे घाणीचं साम्राज्य निर्माण होऊन डासांचा प्रादुर्भाव वाढला होता. अशातच पावसाच्या पाण्यामुळे गटारीचं सांडपाणी साचून राहिल्यानं दुर्गंधी पसरली होती. त्यामुळे रोगराईला नागरिकांना सामोरं जावं लागत होतं. मात्र ग्रामपंचायतमधील सरपंच पौर्णिमा गोंधळी, उपसरपंच विजय गायकवाड, जालिंदर शांडगे, माजी सरपंच संजय अनुसे, हर्षवर्धना भुयेकर, शशिकला वाडेकर, लक्ष्मीबाई तराळ, सुगंधा वडर तसेच ग्रामविकास अधिकारी यांनी याकडे गांभीर्यानं लक्ष घालून येथील विकास कामं मार्गी लावली. त्याबद्दल नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. यावेळी माजी उपसरपंच युवा नेते जालिंदर शांडगे यांची भेट घेत भेट घेतली असता ते म्हणाले की येथील ग्रामस्थांनी आम्हाला विकास कामासाठी निवडून दिलंय. त्यामुळे खुर्चीवर न बसता माझ्या गावचा, माझ्या विका विभागाचा विकास कसा होईल याला प्राधान्य देऊन कामं सुरू केली आहेत. यापुढेही विकास कामांसाठी माझा पुढाकार असेल असं शांडगे यांनी सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.